काही वर्षापूर्वी संपूर्ण जगाची भविष्यवाणी व पृथ्वीवर महाप्रलय येईल असे सांगून ठेवलेली भविष्यवाणी असे श्री संत बाळूमामा यांचा थोडक्यात जीवन प्रवास. श्री संत बाळूमामा मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोड तालुक्यात अक्कोळ हे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आरभावे व त्यांच्या पत्नी सुंदरा या सात्विक धनगर जोडप्यांच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. हा दिवस सोमवार अश्विन शुद्ध द्वादशी शके अठराशे चौदा दिनांक तीन दहा अठराशे ब्याण्णव हा होता. बालपणातले जगावेगळे वागणे सुधरावे म्हणून त्यांना अक्कोळ येथल्या जैन व्यापारी चंदूलाल शेठजी यांच्याकडे चाकरीला ठेवले. शेठजी कुटुंबियांकडून जेवणाचे ताट बदलण्याचे निमित्त होऊन बहीण गंगूबाई हिरप्पा खिलारे यांच्याकडे मामा राहू लागले. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत. तेव्हापासून ते भाच्याचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. उन्हाळ्याच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून साधूंना तृप्त केले. साधूंनी बाळूमामांच्या वाचासिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई वडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यवाबरोबर त्यांचा विवाह झाला. नंतर दोघेही कुळाप्रमाणे मेंढ्या राखू लागले. फिरता संसार सुरू झाला. बकरी चारत असताना अरे बाळू, तू गुरु करून घे अशी आकाशवाणी झाली. तेव्हा बाळूमामाने ठरविले की मी भुते काढल्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेन त्यांना मी गुरु करून घेईन. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज भेटले व म्हणाले, अरे बाळू, भुते काढलेले एकशे वीस रुपये मला दे. हे उद्गार ऐकून बाळूमामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले. लग्नानंतर सुमारे नऊ वर्षांनी सत्यवा गरोदर राहिली, पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्यामुळे त्यांचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग करून जगाचा संसार हा आपला संसार मानला. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या गावोगावी जात असत. त्यामुळे संचारी संत म्हणून ते प्रसिद्धीस आले. कीर्ती किंवा प्रसिद्धीसाठी हाव अपेक्षा नव्हती. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले. पंचमहाभूतांवर त्यांची सत्ता होती. कानडी व मराठी ग्रामीण बोलीभाषेत ते सर्वांना न्याय, नीती, धर्माचरणाचा उपदेश करत होते. प्रसंगी शिव्या देत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. लहानांपासून थोरांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत व अडाण्यांपासून विद्वानांपर्यंत ते सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आहेत.
धोतर, फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडत असे. ऊन, वारा, पावसात बकऱ्यांसोबत त्यांचा शिवारात मुक्काम असे. गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्तिमार्गाला लागावेत म्हणून त्यांनी एकोणीसशे बत्तीस सालापासून भंडारा उत्सव चालू केला.